एकच वादा! एकच वादा! एकच वादा! भारतीय जनता पार्टीचा.
आज या नवरात्रीच्या शुभमुहूर्तावर मलकापूर शहराची जी झपाट्यानं वाढ होत आहे, या मलकापूर शहरामध्ये 45,000ची नागरी वस्ती असताना हा जो विकास रखडलेला होता, आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी माननीय डॉक्टर अतुल बाबा भोसले यांच्याकडे मागणी केली की जो मलकापूर शहराचा विकास जो रखडलेला आहे, त्या रखडलेल्या विकासासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा. आणि आज अखेर डॉक्टर अतुल भोसले बाबा यांनी आदरणीय आमच्या भारतीय जनता पार्टीचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी प्रयत्न व यांच्याशी संपर्क साधून या मलकापूरसाठी भरीव असा 20 कोटी 80 लक्ष रुपये विविध कामासाठी या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी मलकापूर शहरवासियांच्या वतीनं पहिल्यांदा या ठिकाणी आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री.
खरं तर आज 2008 पासून मलकापूरचा खुंटलेला विकासाला गतिमान नेतृत्व देण्याचं काम आदरणीय अतुलबाबा भोसले यांनी आज मलकापूरसाठी 20 कोटी 83 लाख एवढा प्रचंड निधी देऊन आज मलकापूरचा बॅकलॉग भरून काढण्याचं काम केलं. तसेच मलकापूरच्या विकासाची टिमकी वाजवणाऱ्या बोलघेवड्यांना ह्या 20 कोटी 83 लाखाच्या विकास निधीतून प्रचंड मोठ्या प्रमाणात चपराक मारण्याचं काम आदरणीय अतुल भोसले यांच्या माध्यमातून आज झाल्यामुळे आज मलकापूर येथे भारतीय जनता पार्टीने आज हा आनंद उत्सव साजरा केलेला आहे. आज मलकापूरमधील सर्व जनता प्रचंड खुश होऊन आदरणीय अतुलबाबांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील अशी या ठिकाणी ग्वाही देतो.